चला आता आज आपण आहे की नाही शाबूचं वडं करायचं. त्यासाठी मी हे खलबत्त्यात की नाही आलं आणि मिरची घेतली आहे चेचायला. ही कोथिंबीर आणली मी परड्यातली, धुवून आणले स्वच्छ. हे बटाटा एक शिजवून घेतला आहे आणि हे वरीच्या तांदळाचं पीठ मिक्सरला जरा बारीक करून, प्रमाण कमी म्हटलं मिक्सरलाच बारीक केलं, गिरणीत ते तेवढंसंच केवढं दळून आणायचं. आणि हे शाबू भिजत घातल्यात, मऊसूत असा झालं एकदम मऊ, एकदम शिजवलेत. काय केलं, 2-3 तास भिजत घातलं पाण्यात. 3 तास झाल्यावर त्यातलं पाणी काढलं आणि रात्रभर भिजवलेत हे, त्यामुळं मऊ असं झालं. तर खिचडीला करताना आपण नुसतं धुवून घेतो आणि पाणी कमी करून रात्रभर ठेवतो, म्हणजे मोकळे मोकळे व्हायला. हे कसं जरा मऊ झाल्याशिवाय वडा असा तयार होणार नाही, नाही मिटणार नाही. ह्या पिठानं ते होते खुसखुशीत. इथे हे शेंगदाणं भाजून घेतल्यात, ते बारीक करणार मी ह्यात. आणि हे सगळं करून घेतो बघा. आता मी वड करूया, शाबूचं वड. आलं आणि मिरची हे बारीक करायला घेतले मी. यात काय आता मीठ घातलेलं नाही, कारण लय पाणी सुटणार. मी नंतर मीठ घालणार सगळे पिठं बिठं एकत्र करताना. ताज्या ताज्या मिरच्या असल्यामुळे कसं बारीक होतात लगेच. मीठ घातलं जरा फास्ट बारीक होतात. आपल्याला भरड भरडच वड्याला पण पाहिजे त्या.
हे झालं बारीक. आता हे बटाटा आणि ह्यानंच मी हे करतो. नाही ह्यानं होईना, वाटी घेतो वाटी. बटाटा चिरायचा नाही, नाही चिरला का नाही शिजलाय मसूद म्हटल्यावर पाणी सुटणार. असं भरड भरडच व्हावा तो, लय बारीक चिरला नाही खिसला का नाही त्याला पाणी सुटणार. हे असंच पाहिजे बटाटा पण. वाटीनं केला बारीक. झालं, हे काढून घ्यायचं आता. आणि हे शाबू मी ह्या परातीत घालतो बघा आता. हे आता आलं मिरची शेंगदाणा जरा बारीक करून घ्यायचं आहे, सगळंच घेतो आता करून ते. हे शाबू आता आपण घेतलेलं हातानं जरा असं एकजीव करून घेतो बघा, म्हणजे वडा गोल केला तयार का नाही त्यातनं सुटणार नाही. घालूया आता ह्यात बटाटा. बटाटा खिसायचा नाही, त्याच्या फोडी थोड्या लागाव्याच, कारण परत हे घालूया.
आलं आणि मिरचीची भरड भरड केलेलं हे बुक्का, कोथिंबीर मी चिरून आणलेली. हे वरीच्या तांदळाचं पीठ एक वाटीभर घेतले, म्हणजे मोठा चमचा, आमटीचा चमचा गोल असतो की नाही तो. आणि एवढंच अंदाजानं जिरं अर्धा चमचा होईल एवढं. हे शेंगदाण्याचं कूट, आणि शेवटी घालायचं मीठ. आणि हे आपण सगळं काय करूया आता, पीठ सगळं मळून घेऊया. ह्यात वरीच्या तांदळाचं पीठ मिक्सरला बारीक करून घातल्यामुळे कसं ते एकजीव होते, गोल वड्याचा आकार तयार होणार. असं मी मळून घेतो. हे तेलाचं मी काय तूप होतं म्हणून तुपाचा हात लावला, हाताला तूप लावलं आणि हे मळून घेतले. आता ह्याचं गोल चपटं असं हातानं वडं तयार करतो बघा मी. हे काय आपोआप तयार होते चपटं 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 केल्यावर असं. वरीच्या पिठामुळे एकजीव पण झालं. शेंगदाण्याचं कूट, वरीचं तांदळाचं पीठ.
हे बघा केलं तयार. हे वाटी भरून मी शाबू घेतलेले, एक मोठा बटाटा घेतलेला. हे तयार झाले का, मळ्याला पिठाचा आकार करून ठेवले. आता मी हे भाजून घेणार, तेलात तळून घेणार. तेल कडक ठेवल्यात, वडा भाजून घेऊया. चमच्यानं सोडायचं नाही, मी हातानं सोडल्यात. काय नाही, चार चार एकदम भाजून घ्यायचं.
काटा चमचा घेतो आणि त्यांना पलटून टाकायला येते. झाऱ्यानं असं तेल उडणार. हे झारे आहे बघा माझ्याकडे मोठ्याच्या मोठा, हे मी पलटू शकतो पण नाही, वडा ह्या काटा चमच्यानंच हलवला पाहिजे. खरपूस होतात, खुसखुशीत. वरीचं तांदळाचं पीठ घातलंय त्यामुळं ते लई कुरकुरीत लागणार आहेत वडे. लाईट गेलती होय, आत्ता लाईट आली, क्लिअर दिसायला लागलं आत्ता. काटा चमचा असला नाही त्यांना बरोबर हलवा येते.
तांबूस कलर आला का नाही भाजला म्हणायचं, काढायचं मग. आता झाऱ्या घ्यायचा. मस्तच झालं ते वड. मस्तच. खाऊन बघूया आता, एवढं भारी झालेत की नाही. इतकं कुरकुरीत झालं बघा. लय भारी लागायला लागले.